श्री स्वामी समर्थ मंडळी, तर स्वागत असा माझ्या निविका मिनी ब्लॉगमध्ये. तर मंडळी, आज आम्ही बेळगाव टू सावंतवाडी असं आमचा प्रवास होतो. दादा, वहिनी, मी आणि परी. परी तर पाठच्या सीटवर जाऊन पुढच्या सीटवर असा फिरतच होता बसमध्ये. नंतर मध्ये थोडा वेळ गाडी थांबवली, चिप्स वगैरे घेतली आणि थेट आमच्या आंबोलीत जाऊन गाडी थांबली. मंडळीनो, आंबोलीत गेलो तर त्यांका विचारला नाश्त्यासाठी काय काय असा, तर ते म्हणाक लागले समोसा, भजी वगैरे हा. समोसा वगैरे घेतलो, चहा वगैरे घेतलो आणि परत वाट धरली सावंतवाडीची. तर एकदाची आंबोली घाटात पोचलो येऊन. जास्त ट्रॅफिक नसल्यामुळे आज आम्ही लवकरच पोचलेलो येऊ. आणि वहिनी, परी, दादाक बाय बाय केलं आहे आणि पियाक मी बोलवलेलं नेऊक. आणि पियान त्या ढोलूक फक्त एकच विचारले आणि तुझा दीदी इला काय. बापरे, त्याचो आनंद गगनात मावेनासो झालेलो हो मंडळीनो. आणि मी गेले का खूप खुश जाता तो. आणि पाठीमागनं पप्पा पण गवत घेऊन येत होते म्हशांसाठी. तर एकदाचा घराकडे पोचलोय आणि बघा येऊन येऊन नुसते मिठीच मारी होतो. आणि आम्ही कोण गेलो काही खूप खुश असता. आणि घराकडे गेलोय तसं शेपटो धबाधप उडे होतो. आणि परत एकदा भेटा गेलो, म्हटलं बाबा कितीसो भेटतलंय. आणि नंतर दारार पाय लावून बसलो, म्हणजे घरात येऊ काय नको असा झाला, दारी मॅट धरतत तसा. मग एकदाचा घरात गेलो आणि त्याका काहीतरी आणलेला खाऊ वगैरे घातल्याशिवाय तो गप बसायचो नाही. त्याका घातले बिस्किट वगैरे. आणि नंतर पिया म्हणाला तुझ्या हातची आजची माका खिचडी होई. मग खिचडी वगैरे बनवूक घेतलंय मी. खिचडी वगैरे बनवून झाली तशी पियान वाढल्यान. आणि ह्यो काय आज टेकूनच बसलेलो माका, खंय जायत नसलेलो. आणि मी इले का लाड खूप असतात त्याचे. आणि तेका पहिलो घास घालूकच होयो जेवताना, नाही तर तेका कळता की कोणी आपणाक जेवण घालूक ना काय करून. बघा आता मांडयेर येऊन झोपलो. तर असे ह्याचे आमच्या कुत्र्याचे नखरे असत. जर मंडळी व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करूक तेवढा विसरा नको. बाय.